नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता येत आहे kojagiri Purnima. कोजागिरी पौर्णिमेला तुमच्या देवघरात या लक्ष्मीप्रिय वस्तू नक्की आणा. तर कोणत्याही त्या वस्तू आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून या. बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी या वस्तू आपल्या देवघरात नक्कीच असाव्यात. तुम्ही जे कोणतं काम करता त्यात तुम्हाला यश पाहिजे, तुमच्या घरात बरकत पाहिजे, त्यासाठी या वस्तू तुम्ही देवघरात नक्की आणा. नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता सोमवारी आणि मंगळवारी आहे kojagiri Purnima. तर या कोजागिरी पौर्णिमेनिमित्त आपण आपल्या देवघरात लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अशा काही वस्तू घ्यायच्या आहेत. तर त्या वस्तू कोणत्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. पौर्णिमा तर कोजागिरी पौर्णिमेला आपण लक्ष्मीप्रिय वस्तू आपण आपल्या घरात खरेदी करायच्या आहेत आणि नुसत्या खरेदी करायच्या नाही तर त्याच्यावर आपल्याला सेवासुद्धा करायची आहे. खूप अशा उपयुक्त या वस्तू आहेत. बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर करण्यासाठी या वस्तू खूप गरजेच्या आहेत आणि या वस्तू लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. बघा, लक्ष्मी ही अशी आहे की आज आपल्याकडे आहे तर उद्या दुसऱ्याकडे आहे, ती एका जागेला कधीच स्थिर नसते. बघा, वेळ आणि लक्ष्मी या अशा आहेत की राजाचा रंक आणि रंकाचा राजासुद्धा बनवतात. त्यामुळे आपल्याला जर असं वाटत असेल की आपली लक्ष्मी स्थिर राहावी तर त्यासाठी आपल्याला काही वस्तू खरेदी करायच्या आहेत. या वस्तू खूप स्वस्त आहेत, अशा काही महागसुद्धा नाहीत. बघा, तर त्या वस्तू कोणत्या आहेत चला आता आपण जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आपण पहिली गोष्ट ती आहे म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र आपल्या घरात असणे खूप गरजेचे आहे. तर श्रीयंत्र म्हणजे नक्की काय, तर श्रीयंत्र म्हणजे ही लक्ष्मी देवीचं आसन आहे आणि आपण जर ते श्रीयंत्र आपल्या घरात आणलं तर माता लक्ष्मीचा सदैव आपल्या घरात वास राहील. त्यामुळे सर्वांनी श्रीयंत्र नक्की खरेदी करा. तर श्रीयंत्र तुम्हाला तुमच्या जवळ जर स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल तर तुम्हाला तिथे मिळून जाईल. तुम्ही नक्की ते खरेदी करा आणि आणल्यानंतर ते सिद्ध करून ठेवा. नुसतं आणून घरात ठेवू नका, तर त्याला पंचामृताने अभिषेक घालून घ्या आणि मंत्रस्तोत्राने ते सिद्ध करून घ्या. बघा, जर तुम्ही हे श्रीयंत्र जर आणलं तर तुमच्या घरात पैशात कधीही कमी पडणार नाही. म्हणजे बघा, पैसे असे काय अचानक आकाशातून पडणार नाही, पण आपण जे कोणतं कष्ट करतो, मेहनत घेतो, त्यात आपल्याला यश नक्कीच मिळणार. त्यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे कमळगट्ट्याची माळ. तर बघा, कमळगट्ट्याची माळ म्हणजे नक्की काय, तर कमळगट्ट्याची माळ म्हणजे कमळाचं बी असतं आणि त्याच्यापासून ती माळ तयार केलेली असते आणि ही माळ लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. तर ही माळ घेतल्यानंतर तुम्हाला आपण जे श्रीयंत्र घेणार आहोत त्या श्रीयंत्रावर तुम्हाला ती कमळगट्ट्याची माळ स्थापित करायची आहे. आणल्यानंतर बघा तिला स्वच्छ फडक्याने पुसून घ्या. त्यानंतरनं तुमच्या घरात जर साधं तूप असेल तर ते तूप तिला भरपूर असं लावून ठेवा, कारण कमळगट्ट्याची माळ 99% खराब होती थोड्या दिवसातच, म्हणजे तिला अशी कीड लागते. त्यामुळे जर ती तुपात जर ठेवली तर ती तूप चोळून जर ठेवली तर ती बऱ्याच दिवस राहते. तर ही कमळगट्ट्याची माळ म्हणजे कमळाचं बी असतं आणि बघा लक्ष्मी मातेला कमळ अतिशय प्रिय असतं. तर आपण तिला दररोज कमळाचं फूल देवीला अर्पण करू शकत नाही, म्हणून आपण श्रीयंत्रावर ही कमळगट्ट्याची माळ जर ठेवली तर ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि मग ती प्रसन्न होते. तिसरी वस्तू आहे ती म्हणजे लक्ष्मी मातेचा फोटो आणि विष्णूंचा, म्हणजे माता लक्ष्मी विष्णूंचे पाय चेपत आहे असा एक फोटो तुम्हाला छोटासा घरात आणायचा आहे. बघा तो सुद्धा केंद्रात मिळतो किंवा जिथं पूजा भांडारचं दुकान आहे तिथे सुद्धा तुम्हाला तो मिळून जाईल आणि त्याची किंमत सुद्धा खूप काही नाही, तर ती फक्त 30 ते 35 रुपयापर्यंत तो फोटो तुम्हाला मिळून जाईल. आणि तो फोटो सुद्धा घरी आणल्यानंतर त्याला स्वच्छ पुसून घ्या आणि तो आपल्या देवघरात ठेवा. जर हा फोटो तुम्हाला देवघरात ठेवायचा नसेल तर बघा दिवाळीतलं लक्ष्मीपूजन, कोजागिरीची पौर्णिमा, एकादशी अशा असल्यानंतर तुम्ही तो फोटो खाली घेऊन स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि पिवळे फूल, पिवळी मिठाई तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. त्यानंतर तुमची पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही छान असा तो एका फडक्यात बांधून किंवा एखाद्या बॉक्समध्ये तुमचा हात लागणार नाही अशा ठिकाणी तुम्ही ठेवून देऊ शकता. हा फोटो घरात असणे खूप शुभ आहे. बघा माता लक्ष्मी ही एक देवी असून सुद्धा ती विष्णूंचं पाय म्हणजे स्वतःच्या नवऱ्याचं पाय चेपत आहे. बघा गुडघ्यापासून खाली घोट्यापर्यंत जर आपण आपल्या नवऱ्याचं सुद्धा पाय दररोज जर असं चेपून दिलं तर ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही हा फोटो नक्की तुमच्या देवघरात आणा. चौथी गोष्ट ती आहे म्हणजे पिवळ्या कवड्या. ह्या सुद्धा कवड्या तुम्हाला केंद्रात किंवा पूजा भंडाराच्या दुकानात तुम्हाला मिळून जातील. आणि कवडी घेताना तुम्ही पिवळ्या कवड्या खरेदी करा, कारण ह्या कवड्या खूप शुभ आहेत आणि लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. तर या कवड्या तुम्ही घरी आणल्यानंतर पाण्याने दुधाने स्वच्छ धुवून घ्या, त्यानंतर त्या सिद्ध करून तुमच्या देवघरात ठेवू शकता. तर ह्या कशावर ठेवायच्या आहेत तर बघा तुम्हाला एका वाटीत अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ फुटलेला तुटलेला नसावा आणि त्या वाटीत त्या कवड्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर ती वाटी आपल्या घरात जो लक्ष्मी मातेचा फोटो आहे त्या फोटो समोर तुम्हाला ठेवायच्या आहेत. बघा या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण पाळल्या, या वस्तू आपण आपल्या घरात आणल्या तर आपल्या घरात एक सकारात्मक ऊर्जा अशी तयार होत राहते आणि आपण जे कष्ट करतो यश यश मिळण्याचे हे एकमेव कारण आहे. बघा, तुम्ही मग एखादा व्यवसाय करताय, तुम्ही कुठं जॉबला आहे, तुम्हाला तुमच्या नोकरीत तुम्हाला प्रमोशन पाहिजे किंवा तुम्ही आणखी कोणता एखादा बिझनेस करताय, तर तुम्हाला त्यात जर तुमची आर्थिक परिस्थिती तुम्हाला बदलायची असेल तर तुम्हाला तिथे श्रीयंत्र स्थापित करायचं आहे. बघा, श्रीयंत्राची किंमत सुद्धा फार काही नाही. तुम्ही केंद्रात गेल्यानंतर तुम्हाला त्याची किंमत समजून जाईल. आणि जर तुमच्या देवघरात नसेल तर तुम्ही ते अवश्य खरेदी करा. आणि जर तुमच्या घरात या सर्व वस्तू असतील तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला पुन्हा त्यांची पंचामृताने अभिषेक घालून पुन्हा सिद्ध करून ठेवा. बघा, आपण जेवढं जितकं जास्त सिद्ध करून ठेवू तेवढी त्याची ताकद आणखी वाढत राहते आणि आपल्याला त्याचे परिणाम दिसू लागतात. बघा, उद्या जर आपण कोजागिरी पौर्णिमेला काही सेवा, उपाय, उपासना केल्या तर आपल्याला एक प्रकारचं मानसिक सुख असं मिळून जातं. आणि बघा, केलेली सेवा तर कधीच वाया जात नाही, त्याचं फळ आपल्याला वेळ आली की योग्य त्या ठिकाणी नक्कीच मिळून जातं. तर ह्या सर्व सेवा तुम्ही करू शकता आणि या वस्तूसुद्धा तुम्ही आणू शकता. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण वस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.